आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. ह्या प्लॅनद्वारे दर तीन महिन्याला तीस हजार मिळतील. फक्त एवढे पैसे जमा करावे लागतील. जाणून घ्या सविस्तर माहिती. चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले स्वागत स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन लेटेस्ट अपडेट Akil Tamboli sir channel class चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. जर तुम्हाला दर तीन महिन्याची एक निश्चित रक्कम मिळवायची असेल तर तुमचे पैसे पूर्णपणे सुरक्षित असतील तर पोस्ट ऑफिस मासिक उत्पन्न योजना एम आय एस यां तुमच्यासाठी खूप चांगली आहे. या योजनेत तुम्ही एकदा पैसे जमा करा आणि त्यानंतर दर महिन्याला व्याजाच्या स्वरूपात पैसे मिळत राहते. या योजनेचा सर्वात मोठा फायदा म्हणजे ही सरकारी योजना आहे, त्यामुळे त्यात कोणताही धोका नाही. पोस्ट ऑफिस योजना ही योजना अशी योजना आहे जिथे तुम्ही एकाच वेळी पैसे जमा करता आणि त्यानंतर दर महिन्याला तुम्हाला काही रक्कम व्याजाच्या स्वरूपात मिळते. ही रक्कम निश्चित आहे आणि ती तुम्हाला दर महिन्याला मिळत राहते. त्याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे तुमचे पैसे सुरक्षित राहतात आणि तुम्हाला वेळोवेळी उत्पन्न मिळते राहत मिळत राहते. ज्यांना दर महिन्याला पैशाची गरज आहे त्यांच्यासाठी ही योजना सर्वोत्तम आहे. वृद्ध लोकांप्रमाणे सेवानिवृत्त कर्मचारी, गृहिणी किंवा ज्यांना कोणतीही जोखीम न घेता त्यांच्या बचतीतून कमवायचे आहे. व्याजदरानुसार तुम्हाला दरमहा सुमारे दहा हजार मिळवायचे असल्यास तुम्हाला सुमारे पंधरा लाख जमा करावे लागतील. हे पैसे एकदाच जमा करावे लागतील. त्यानंतर तुम्हाला दरमहा सुमारे दहा दहा हजाराचे व्याज मिळेल. गुंतवणुकीची मर्यादा काय आहे? या पोस्ट ऑफिस स्कीममध्ये एखादी व्यक्ती साडेचार लाखापेक्षा जास्त रक्कम जमा करू शकत नाही. तुम्ही संयुक्त खाते उघडल्यास तुम्ही नऊ लाखापर्यंत जमा करू शकता. नऊ लाख जमा केल्यावर तुम्हाला दरमहा सुमारे साडेपाच पाच हजार पाचशे पन्नास व्याज मिळेल. याचा अर्थ तुम्हाला तीन महिन्यात अंदाजे सोळा हजार पाच सहाशे पन्नास मिळतील. तुम्हाला तीन महिन्यात तीस हजार सातशे पन्नासची आवश्यकता असल्यास तुम्ही तुमच्या कुटुंबातील इतर सदस्यांच्या नावे स्वतंत्र खाते देखील उघडू शकता. याद्वारे तुम्ही तुमच्या खा गरजेनुसार रक्कम जमा करू शकाल. ह्या योजनेचा फायदा कोणाला होतो? ही योजना त्यांच्यासाठी योग्य आहे ज्यांना दर महिन्याला किंवा दर तीन महिन्याची निश्चित रक्कम मिळवायची आहे. ही योजना विशेषतः वृद्ध लोकांसाठी अतिशय फायदेशीर आहे, ज्यांच्याकडे उत्पन्नाचे दुसरे कोणतेही साधन नाही. याशिवाय ज्यांना कोणतीही जोखीम न घेता आपल्या ठेवी ठेवायच्या आहेत आणि त्यावर व्याज मिळवायचे आहे, त्यांच्यासाठी ही योजना खूप चांगली आहे. खाते कसे उघडायचे? पोस्ट ऑफिसमध्ये खाते उघडणे खूप सोपे आहे. यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जावे लागेल. तिथे तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड आणि पासपोर्ट आकाराचा फोटो लागेल. जर तुम्हाला एकट्याने खाते उघडायचे असेल तर ते सिंगल अकाउंट असेल. तुम्ही तुमच्या खा कुटुंबातील कोणत्याही सदस्यासोबत खाते उघडल्यास त्याला संयुक्त खाते म्हणतात. खाते उघडल्यानंतर तुम्हाला दर महिन्याला व्याज म्हणून पैसे मिळत राहतील. तुम्ही हे पैसे पोस्ट ऑफिसमधून काढू शकता किंवा तुमच्या खा बँक खात्यात ट्रान्सफर करू शकता. ही योजना फायदेशीर का आहे?
ह्या योजनेचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे तुमचे पैसे पूर्णपणे सुरक्षित आहेत. बारा बाजारातील चढउताराचा येथे कोणताही परिणाम होत नाही. सरकार ह्या योजनेची हमी देते, त्यामुळे त्यात पैसे बुडा बुडण्याची भीती नाही. तुम्हाला तुमचे पैसे सुरक्षित ठेवायचे असतील तर आणि दर महिन्याला किंवा तीन महिन्यांनी त्यातून काही रक्कम मिळवायची असेल तर ही योजना तुमच्यासाठी सर्वोत्तम आहे. चांगली योजना कशी बनवायची? तुम्ही दर तीन महिन्याची नी तीस हजार सातशे पन्नासची आवश्यकता असल्यास तुम्हाला त्यानुसार तो गुंतवणूक करावी लागेल. तुम्ही तुमच्या कुटुंबाच्या नावावर स्वतंत्र खाते उघडून शकता, जेणेकरून तुम्ही तुमच्या गरजेनुसार रक्कम जमा करू शकता. हा एक मार्ग आहे ज्याद्वारे तुमचे पैसे सुरक्षित राहतील आणि तुम्हाला दर महिन्याला निश्चित उत्पन्न मिळेल मिळत राहील. ह्या उत्पन्नातून तुम्ही तुमच्या दैनंदिन गरजा सहज पूर्ण करू पूर्ण करू शकता.